नमस्कार मित्रांनो, आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. चला तर जाणून घेऊया काय आहे याचा स्पेशल रिपोर्ट. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. भाजप नेत्या चित्रा वाघ यांनी राष्ट्रवादीचे सर्वेसर्वा शरद पवार यांच्यासह काही राजकीय नेत्यांवर आक्षेप पोस्ट शेअर केले. त्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे प्रवक्ते नितीन देशमुख यांचे चित्रा वाघ यांच्या विरोधात पोलीस ठाण्यात तक्रार दिली. तर नितीन देशमुख यांची विक्रोळी कन्नमवार नगर येथील पोलीस ठाण्यात तक्रारही दाखल केली आहे. तर चित्रा वाघ यांनी सोशल मीडियात शरद पवार आणि काही राजकीय नेते आणि पत्रकार यांच्या विरोधात शेअर केलेल्या एका चित्रावरून देशमुख यांची तक्रार केली. तर या चित्रामुळे शरद पवार यांच्यासोबतच जरांगे पाटील, संजय राऊत, जितेंद्र आव्हाड यांच्यासह काही सामाजिक कार्यकर्ते यांचे चित्रा वाघ यांनी बदनाम केले आहे. तर असून सामाजिक व्यवस्था बिघडण्याचे प्रयत्नसुद्धा यांनी केले आहेत. तर चित्रा वाघ यांच्यावर तत्कालीन गुन्हा दाखल करण्याचे तक्रारीसुद्धा मागण्या करत आहेत. तर अशातच चित्रा वाघ यांनी शरद पवारसह राजकीय नेते आणि पत्रकाराबाबत एक आक्षेप पोस्ट शेअर केला आहे. तर या पोस्टचे कॅप्शन लिहिताना चित्रा वाघ यांनी लिहिले की एक छान कार्टून पाहत आलो आहे, ज्याने काढले त्यांच्या तत्कालीन सलाम आहे. तर महाराष्ट्राचे पक्षी मंत्री एकाने वापरला की दुसरा चालू होतो, असं त्यांनी म्हणाले. तर मित्रांनो, याविषयी आपल्याला काय वाटते आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ आणि राजकीय घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला या चॅनलवरती बघायला मिळतील. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.